नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. माका माहिती आहे की खूप दिवसाचो गॅप झालो, कारण की आम्ही थोडीशी शिफ्टिंग चालू होती, परत कामं चालू होती, त्याच्यामुळे गडबड चालू होती, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवूक मिळालोच नाही. म्हणजे आता आम्ही मेजरली मुंबईत राहतो आणि विकेंडला नवी मुंबईत राहतो, असं सध्याला प्लॅन चालू आहे. जो जॉब आता लागलो म्हणजे मुंबईत लागलो, त्याच्यामुळे नवी मुंबईतसून अपडेट करणं, अपडाऊन अपडाऊन करणं खूप डिफिकल्ट होता. त्याच्यामुळे आम्ही वीक डेज मुंबईत राहतलो आणि विकेंडमध्ये नवी मुंबईत राहतलो असो प्लॅन ठरलो. तर याच्यामुळे ह्या गडबडीत व्हिडिओ बनवूक मिळालेच नाहीत आणि त्याच्यामुळे बरेच दिवस व्हिडिओच नव्हते. तर आता आजपासून आपण परत व्हिडिओ स्टार्ट करतो. तर आज रविवार असा आणि मार्गशीर्ष चालू असा, त्याच्यामुळे नॉनव्हेज काय नाही, पण काहीतरी वेगळा खाऊया असा विचार करून आम्ही आता हैसरच लालबागमध्ये असलेल्या एका ठिकाणी चाललो, ज्या ठिकाणी आम्ही लहानपणापासून, म्हणजे लहानपणी नाही, जेव्हा आम्ही शाळेत कॉलेजमध्ये होतो तेव्हा पार्टी करूक जायचो. आणि आता त्या जागेमध्ये खूप सारं फरक पडलो असा, रिनोव्हेशन वगैरे झाला असा. तर आता आपण जाऊया आणि बघूया की आम्ही खैसर बड्डेची पार्टी करत होतो, म्हणजे बिल्डिंगमधली पोरांका बड्डेची पार्टी, शाळेतल्या मित्रांका बड्डेची पार्टी ही एकाच ठिकाणी व्हायची. ओव्हरऑल लालबाग परेमधल्या मुलांची सगळ्यांची कंडिशन अशीच होती. त्यांका हे व्हिडिओ बघितल्यानंतर नक्की आठवत की त्यांच्या कॉलेजचे दिवस. तर आता आपण थंयसर जाऊया आणि बघूया की आता त्या जागेची परिस्थिती कशी असा आणि थंयसर खाव आत्ता काय काय मिळतं आणि त्याची टेस्ट कशी असा. तर चला माझ्यावर आपण जाऊया आमच्या शाळेतल्या कॉलेजमधल्या आणि तेव्हाच्या आठवणी बघू. चला तर चला मंडळी, आता निघालो, पायरी उतरतो. रविवार असा दुपार, त्याच्यामुळे पूर्ण शांतता. आता काय गडबड दिसणार नाही, संध्याकाळी सगळे लोक बाहेर पडतली. रविवार असल्यामुळे पूर्ण सन्नाटो असा आणि वाजले असं 2 वाजून 20 मिनटं झाले, त्याच्यामुळे सगळे आराम करतात. चला आपण जाऊया जेवू.
सध्या स्टार्टर आलंय. स्टार्टर म्हणजे टाइमपास. तर टाइमपास खाऊया. आपटलं बघा. इतका शहाणा झाला.
काय बोलला? दिलास ऑर्डर? ऑर्डर दे ना.
Veg, non veg. Vaibhavi, काय आलं? काय आलंय? अगं, काय आलंय? अगं, पण स्टार्टर काय आहे? हां.
लॉलीपॉप मसाला.
तर मंडळी, पनीर क्रिस्पी इलिया दिसाक तर एकदम मस्त असा आणि गरम गरम असा. तर स्टार्टर खाल्ल्यानंतर आपण मेन कोर्सकडे जाऊया. त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन राईस मागवलं, व्हेज असा सगळा आणि थंयसर मेवनीन आणि मेवण्यान नॉनव्हेज मागवला नसा. तर आता ती टेस्ट करूया आणि सांगूया कसा असा. बोल, कसं आहे? चला मंडळी, तर स्टार्टर तर संपलो. आता मेन कोर्समध्ये कॉम्बिनेशन राईस येतलो, तो बघूया. त्यांचा अजून चालू असा, संपणार नाही.
माझाच का रिव्ह्यू घेतोस?
तुझाच काय?
घेतो ना मी.
हा, तू घे, तू घे, खा तर. तुझा नाही रिव्ह्यू घेणार, कोणाला घेणार?
चांगला आहे, थोडासा आंबट आहे.
आंबट आहे, ओके.
चटणीमुळे आंबट आहे ना.
खारट आहे, खारट.
त्याला द्यायची होती ना मला.
पार्टी पुण्याला.
म्हणजे पार्टी पुण्यात. आता कधी भेट होणार काय?
जेव्हा होईल तेव्हा. आम्ही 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 येणार दोन आम्ही.
तुम्ही पण या. दिवसाची असणार ट्रेन.
तर मंडळी, या gold coin restaurant, Chinese restaurant जे आसा ता लालबाग मार्केटच्या एक्झॅक्टली अपोजिट सायडीक जाम मिल्सच्या बाजूक आसा. तर तुम्ही कधी इलास तर नक्की भेट द्यावा आणि आमका कळवा कसा असा. तर मंडळी चला, आम्ही इलो घराक आणि खाऊन पिऊन इलो मस्तपैकी. इवन राईस जरा जास्त क्वांटिटी होती, पार्सल घेऊन इलो. तर माका थंयसर तुमकां फीडबॅक काय सांगूक मिळालो नाही, कारण की रविवार असल्यामुळे गर्दी होती आणि बारक्याचो काय ना काहीतरी खेळ चालू होता, त्याच्यामुळे माका थंयसर काय जास्त बोलूक मिळाला नाही. पण आता माझं फीडबॅक मी तुमका देत आहे की जेव्हा 10-15 वर्षापूर्वी आम्ही जेव्हा बड्डेसाठी थंयसर जात होतो तेव्हा त्याची टेस्ट खूपच चांगली होती आणि आता त्याची टेस्ट तेवढी चांगली नाही, म्हणजे माका कदाचित तेवढी चांगली नाही लागली, ओके ओके लागली. म्हणजे राईस ओके होतो आणि पनीर क्रिस्पी पण बरी होती, चिकन वगैरे स्पायसी होता, चिकन लॉलीपॉप वगैरे. तर माझं फीडबॅक असं असा की तुम्ही वन टाईम जाऊ शकता नक्की. आणि ॲक्च्युली कसं असा की आमचे लहानपणीचे मेमरीज त्याच्याशी कनेक्टेड असतात. म्हणजे कोणाचो बड्डे जर सेलिब्रेशन होचो असतलो तर आम्ही 10-15 वर्षापूर्वी गोल्ड कॉईनमध्येच जायचो, त्याच्यामुळे आमचे मेमरीज कनेक्टेड असतात. तर गेल्यानंतर बऱ्याचशा आठवणी परत जागृत झाले, तर खूप छान, खूप चांगला वाटला माका. पण टेस्ट म्हणा तर ठीकठाक होती, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. मार्केट लालबाग मार्केटच्या एक्झॅक्टली अपोजिट जाम मिल्स असा, त्याच्या बाजूक असा. तर तुम्ही जर थंयसर गेलास किंवा तुम्ही जर जाऊन इलास तर आमका कमेंटमध्ये नक्की कळवा तुमचो फीडबॅक काय. आणि ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असा त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.